त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, तुम्हाला मी म्हणलो होतो ना की आता मला इथे भेटलं तर भेटलात खाली, पण आता वरी तरी भेटू नका. तर पुन्हा मला भेटलेच का येऊन तुम्ही वरी? अहो महाराज, आम्ही नाही भेटलो, तुम्हीच आम्हाला भेटले. कसं काय? अहो हे नरक आहे, नरक. नरकात आले तुम्ही, आम्ही बी नरकात आलो. अरे मी तर संन्यासी होतो, मी राम रहीम होतो, मी रामदेव बाबा होतो, मी को श्री श्री होतो, आणि मी कसं काय नरकात आलो? अहो बाबा, कधी हातात नांगर घेऊन मा माणिक मोती पिकवली का? कधी ज्वारी पिकवली का? आणि सगळं आयुष्यभर लोकांच्या जीवावर खाल्लं तुम्ही, आणि खा खाल्लं जे खाल्लं, आणि कधी देवाचं चिंतन केलं नाही, कधी गीतेचा पाठ केला नाही, कधी लोकांचं भलं केलं नाही, आणि काय नरक नाही तर काय होणार आहे तुम्हाला? हो मायबाप हो, खरंच तुम्ही म्हणता ते खरं आहे. मी कधीच म्हणजे आणि आश्रमातल्या आस आश्रमातल्या बायाबरोबर गलीचे व्यवहार केली तुम्ही, ज्याला जाऊन बसली तुम्ही. आणि तुम्ही आता इथं वर का ज्याचं ऐक धड नाही त्याचं परत सर पुस्ती काही, असं संत ज्ञानेश्वरांनी सांगून ठेवलं आहे. आणि मग तुमचं ऐक जर धड नव्हतं तर तुमचं परत काय चांगलं होणार आहे? तुम्ही कुठं स्वर्गाला जाणार आहेत का? मग तुम्ही पण आमच्या स संघ नरकाला येणार आहे, कारण तुम्ही बी काही केलं नाही. आम्ही तर संसार केलाच केला, संसारात वाईट कामं केलेच केले. कधी आमदार झालोत, कधी खासदार झालोत, लोकायला मारू मारू लोकायला मारू मारू आमदार झालोत, लोकांची खुनं करू करू खासदार झालोत. मग आम्ही तर नरकाला येऊच, पण तुम्ही देखील तेच केलं. राम रहीम बाबा, तुम्ही किती खुनं केले आणि किती आता ज्याला आहेत का नाही बसलेले जाऊन, आणि आता मेल्यावर तुम्ही वर येणार नाही आमच्याबरोबर नरकात, तर कुठं जाणार आहे सांगा? बाय बापो, हे सत्यता आहे, सत्यता आहे ही. तर कपडे घेऊन संन्यास घेऊन कोणी स्वर्गाला जात नसतो, तर त्याला म्हणजे आचरण चांगलं ठेवावं लागते, गीताचं पठण करावं लागतं. गेयम गीता नाम सहस्त्रम ध्येयम श्रीपती रूपम जस्त्र. आणि निर्माण मोह व्हावं लागतं. निर्माण मोहा जित संग दोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त काम. त्या संसाराची आसक्ती सोडावं लागती. जर संसार संन्यास घ्यायचा असेल, कपडे घ्यायचे असतील तर कपडे घेतले आणि लफडे सोडले नाही तर नरकाला नाही तर कुठं जाता ना तुम्ही? तर श शक्यता आहे.
सत्यता आहे न. जर आपण कपडे बदलले, कपड्यानं कुठं कोणी माणूस परमेश्वर प्राप्तीपर्यंत जाऊ शकत नाही नुसते त्या कपडे घातल्यामुळं. तर जर कपडे घालून जर लोक स याला जात असताना तर अनेक लोक मग लाल पिवळे हिरवे कपडे घालतात, ते बी झालं पाहिजे. कपडे घातल्यानं परमेश्वरापर्यंत माणूस जात नाही, त्याला सदा आचरण ठेवावं लागतं आहे, सदाचार ठेवावा लागतो. तर व आता आपल्याला परमेश्वराचं सन्निधान नाही, आता असन्निधानीचे आहोत आपण, पण आपल्याला वचनरूप परमेश्वराचं सन्निधान आहे. तर त्या वचनरूप परमेश्वराची आज्ञा आपल्याला पाळावं लागती आणि जर पाळली तर आपण स्वर्गाला जाऊ, आपल्याला चांगले चांगले फळ भेटते. किमान परमेश्वर जरी प्राप्ती नाही झाली तर ओवाळणीचं फळ भेटन, अनेक सुखफळं भेटते, अनेक सुखफळं भेटते. परंतु जर आपण वाईटच केलं, लोकांच्या जीवावरच खात राहिलो तर आपण, आणि जर आपण जर खा खाण्याबद्दल काही म्हणणं नाही, परंतु जर तुम्ही गीता पठण केलं नाही, दररोज गीताचं पारायण केलं नाही, गीतेच्या तत्त्वज्ञानाप्रमाणे चालली नाही, निर्माण मोहा झाली नाही, जितसंग दोषा नाही, इंद्रिय ताब्यात नाही तुमच्या, जे अध्यात्म नित्य नित्य परमेश्वराचं चिंतन करत नाही तुम्ही, तर विनिवृत्त कामातून कामातून विनिवृत्त होत नाहीत, तर द्वंद्वातून मुक्त होत नाहीत, तर तुम्हाला नरक झाल्याशिवाय राहणार नाही माय बापा माझ्यासारख्या माणसाला. त्यामुळं आता आम्ही तर मेलोत आणि नरकाला गेलोत मायबाप हो. आता तुम्ही तरी सत्तर वर्षाचे झाला असताना, पंच्याहत्तर वर्षाचे झाला असताना, चार पाच वर्ष तुमच्या हातावर आहेत, तर त्या चार पाच वर्षाचं सोनं करा आणि चार पाच वर्षात तरी परमेश्वराचं चिंतन करा आणि आमच्याकडे येऊ नका, आमच्याकडे येऊ नका, इथं फुल जागा झालेली आहे तर तिकडंच मरा आणि तिकडंच चांगल्या याला जा. अशी आम आमचं अशी अजिबात इच्छा नाही की तू आमच्याकडे यावा, नाही, तुमचं चांगलं व्हावं, तुम्ही चांगल्या ठिकाणी जावा, तुमचं भलं व्हावं आणि तुम्हाला स्वर्ग मिळावा, तुम्हाला सुखफळं मिळावं, तुम्हाला परमेश्वर प्राप्ती जरी नाही भेटली तरी तुम्हाला परमेश्वरांना आवळ्यात ठेवावं आणि पुन्हा म्हणजे कृतीयुगात जन्म द्यावा आणि तिथं तुम्हाला परमेश्वर प्राप्ती व्हावा, अशी आमची तुमच्या पाठीमागं सदिच्छा आहे. त्यामुळं आता तुमच्या हातावर जे राहिलेली दोन चार वर्षे आहेत त्या वर्षाचं चार वर्षाचं सोनं करा, निर्माण मोहा, गीतसंग दोषावा, अध्यात्म नित्य व्हा, विनिवृत्त काम व्हा. आणि मग असं जर झालं तर तुम्ही आमच्याकडे येणार नाहीत, तुम्ही चांगल्या फळाला जाता नाही तर मग आमच्याकडं आल्याशिवाय तुम्हाला भाग नाही आणि तुमची आणि आमची इथे भेट झाल्याशिवाय राहणार नाही. नका घेऊ आमची भेट मायबाप हो, आणि तुमचं भलं करून घ्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट हे, सबस्क्राईब करायला पैसे लागतात का? नाही. शेअर करायला पैसे लागतात का? नाही. लाईक करायला पैसे लागतात का? नाही. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नाही, लाईक केलं नाही, शेअर केलं नाही तर इथं तुम्हाला देव विचारीन की तू काहून नाही केलं सबस्क्राईब, काहून नाही शेअर केलं, पैसे लागत होते का तुला? तर तिथं तुम्हाला तोंड राहणार नाही सांगायला. त्यामुळं आताच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.